Ambegaonkar breaking news, Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील दसक्रिया विसर्जन घाटावर कळंब ग्रामपंचायत, मंचर रोटरी क्लब आणि मंचर पोलीस स्थानकाच्या संयुक्त विद्यमाने निर्माल्य संकलन, घरगुती व गणेश मंडळासह एकूण 2500 गणेश मूर्ती संकलन करून घोड नदी पात्रात विसर्जित करण्यात आल्या. तसेच जवळपास 4 टन निर्माल्य गोळा करण्यात आले, अशी माहिती सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, आंबेगाव तालुका शिवसेना तालुका प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव यांनी दिली आहे. यावेळी कळंब ग्रामपंचायतीने निर्माल्य गोळा करण्यासाठी घंटागाडी, एक ट्रॅक्टर ट्रॉलीची सोय केली होती. कळंब बैलगाडा घाटाजवळील पाझर तलावात जवळपास 90 गणेश मूर्तींचे विसर्जन स्थानिक रहिवासी यांनी ठाकर समाजाच्या मुलांच्या मदतीने केले, अशी माहिती मुख्याध्यापक बाळासाहेब कानडे यांनी दिली आहे. घोड नदी पात्राच्या विसर्जन घाटावर लाकडी बॅरियर उभे करून रात्रीच्या वेळी प्रकाशासाठी मोठ्या हॅलोजनची व्यवस्था कळंब ग्रामपंचायतीने केली होती. या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनने पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत यादव यांच्यासह 8 पोलिसांचे पथक विसर्जन घाटावर पोलीस बंदोबस्तासाठी कार्यरत केले होते. रोटरी क्लबच्या वतीने निर्माल्य गोळा करण्यासाठी व गणेशमूर्ती संकलन करण्याकरिता रोटरी क्लबचे अध्यक्ष ज्ञानेश्वर चव्हाण, माजी अध्यक्ष प्रशांत बागल, माजी अध्यक्ष engineer Balasaheb Pokharkar, Adinath Thorat, secretary Yogesh Shinde, rotary सभासद जनार्दन मेंगडे, जयेश शिंदे, मयूर पारेख, प्राध्यापक विलास फसाले, डॉक्टर विवेक फसाले, सुनील गाडे यांच्यासह मंचर रोटरी क्लबचे अनेक आजी माजी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायतीचे कर्मचारी सुनील श्रीशेटे, अरुण कानडे, युवराज भालेराव, योगेश मोरे, प्रणिता कानडे, मंगेश काळे हे सकाळपासून उपस्थित होते. विसर्जन घाटावर ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव यांनी सकाळपासून मंचर पोलीस स्थानकाचे कर्मचारी, रोटरी क्लबचे सभासद आणि ग्रामपंचायत कर्मचारी व त्यांचे इतर सहकारी यांबरोबर घेऊन गणेशमूर्ती संकलन करून घोड नदी पात्रात विसर्जित केल्या. घाटावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अचूक व चोख नियोजन करून कळंब ग्रामपंचायतीच्या वतीने व्यवस्था बजावली. गणेशमूर्ती घोड नदी पात्रात विसर्जित करण्यासाठी मंचर, एकलहरे, नांदूर, कळंबई, कळंब तसेच कळंब परिसरातील वरपेमळा, गणेशवाडी, इंदिरानगर, माळीमळा, कानडेवस्ती, शिरामळा, भैरवनाथमळा आदी वाडी वस्तीवरील गणेश भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल झाले होते. विसर्जन घाटावर पाहणी करण्यासाठी व भेट देण्यासाठी पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल मांडवे, शिंदे शिवसेना नेते उद्योजक रमेश येवले, शिवसेना तालुका प्रमुख संतोष डोके, माजी सरपंच राजश्री भालेराव, हबप गणेश महाराज घोडेकर, माजी सभापती उषा कानडे, माजी जीप सदस्य प्रमोद कानडे, भीमाशंकर सहकार कारखाना माजी संचालक रमेश कानडे, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, कमलेश वरपे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य सचिव मयूर भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कर्णे, डॉक्टर बाळकृष्ण थोरात, साक्षी गॅसचे उद्योजक संकेत भालेराव, कमलजादेवी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष भूषण शिंदे, उपाध्यक्ष तेजेश कानडे यांच्यासह गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळंब ग्रामपंचायतीच्या वतीने गणेश विसर्जन करण्यासाठी विसर्जन घाटावर भोई समाजाचे महेश शिंदे, आकाश शिंदे, सुनील कारळे, शुभम कारळे, रोहित केळवे, अमृत कारळे यांचे पथक उपस्थित होते. सकाळी 8 पासून ते रात्री 10पर्यंत गणेश मूर्ती विसर्जित करून घोड नदी पात्रात विसर्जित करण्याचे काम योग्य व चोख पद्धतीने पार पाडण्यात आले. उद्योजक रमेश येवले यांच्या माध्यमातून विसर्जन घाट माथ्यावर आलेल्या सर्व गणेश भक्तांना सुगंधी दुधाचे मोफत वाटप करण्यात आले.
पटपट. दक्षिणा द्या, दक्षिणा द्या. आता हलायचं नाही. हिरोनी शेवट करायचा, शेवट करायचा हिरो.
75-60 नंबर गाडी कोणाची असेल तर ती गाडी त्वरित काढून घ्यावी.
काहीतरी करा, काही पण करा, असं करा, असं करा काही.
ओ, ऐका ना.
नेनो आवळे दंत पंगते नेत्राग्नी चालिया ज्वाळा भ्रुकुटी चाटिल्या बळे पुच्छते मुरडिले माता किरीटे कुंडले सुवर्ण कोटी घंटा किंकिणी नागरा थकारे पर्वता ऐसा नेटका सडपा तळो चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोण क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती.